नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्तहिंद केसरी बकासूर आता कोणत्या मैदानात येणार? तर मित्रांनो, उद्या 2-3 ठिकाणी मैदानं आहेत. एक म्हणजे अपशिंगे कोरेगाव, दुसरं म्हणजे निढळ खटाव. पण मित्रांनो, उद्या आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी बकासूर उद्या 100% मैदानात येणार आहे. तर कोणत्या मैदानात येणार आहे? तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या निढळ खटाव येथे 1 लाखाच्या मैदानात आपला रुत्सम षष्ठ हिंद केसरी बकासूर 100% येणार आहे. श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्ट निढल भव्य असं ओपनचं bailgadasharyat. प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 75, तृतीय क्रमांकाला 51,000 रुपये अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. येथे प्रवेश फी आहे 1000 रुपये. येथे मित्रांनो समालोचक सुनील मोरे हे असणार आहेत आणि झेंडा पंच श्री बापू जगदाले पेडगाव हे असणार आहेत. तर ह्या मानाच्या निढळ खटाव मैदानात आपला रुत्सम हिंदकेसरी बकासूर उद्या 100% येणार आहे. आणि उद्या निढल मैदानात हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची माहिती मी थोड्या वेळात नक्कीच घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.